विद्या मंदिर केंद्र शाळा पेरणोली, मुलांचे शाळेतील पहिले पाऊल ठरले अविस्मरणीय. पेरणोली लोकनियुक्त सरपंच प्रियंका जाधव व पंचायत समिती माजी सभापती उदयदादा पवार यांच्या हस्ते नवगतांचं स्वागत व साहित्य वाटप केलं. शाळेचा पहिला दिवस म्हणजे बाहेर रिमझिम बरसणारा पाऊस, नवा गणवेश, नवीन वह्या, नवीन पुस्तकं, नवा वर्ग, नवे शिक्षक आणि नवीन वर्गमित्र. सोबतीला विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी फुलांची सजावट, गुलाब फुले, चॉकलेट्स. काही विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य, काहींच्या डोळ्यात पाणी, तर काहींच्या आपल्या आईबाबांना शोधणाऱ्या भेदरलेल्या नजरा. असा काहीसा किलबिलाटाने भरलेला नाविन्यपूर्ण पण अविस्मरणीय वातावरणात शाळेचा पहिला दिवस पार पडला. मुलांच्या स्वागतासाठी गुलाब व फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करून वर्गात प्रवेश देण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर यांनी आपल्या मनोगतातून शाळेवर पालकांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल पालकांचे आभार मानले. माजी सभापती उदयदादा पवार यांनी मनोगत व्यक्त केलं. एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत मान्यवरांच्या शुभ हस्ते शाळा परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. व्यवस्थापन समिती सदस्य संदीप पारदे, इतर सदस्य, सर्व शिक्षक व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ अनुष्का गोवेकर मॅडम यांनी केलं, तर आभार पाटील मॅडम यांनी मानले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220350005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.